कोकणातून महायुतीला पाच जागा मिळाल्या, त्यामुळे कोकणातून नारायण राणे यांना मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. कोकणातल्या प्रचार सभेत राज ठाकरेंनी देखील राणेंना मंत्रिपद मिळणार असं भाकीत केलं होतं. मात्र राणेंचा पत्ता का कापला गेला, त्यावरचा हा खास रिपोर्ट.
मोदींच्या मंत्रिमंडळातून राणेंचा पत्ता कट. राज ठाकरे बोलले त्याच्या उलटेच घडले. कोकण मंत्रिपदापासून वंचित.
उद्या ज्या वेळेला नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा ज्या वेळेला तिथे बसेल, येईल, त्यावेळेला त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आमचे नारायणराव राणे देखील पुन्हा एकदा असतील.
नारायण राणेंच्या कोकणातील कणकवलीतल्या सभेत हा विश्वास व्यक्त केला होता राज ठाकरेंनी. मात्र नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या टर्ममधील मंत्रिमंडळात नारायण राणेंचा पत्ता कट झालाय. त्यामुळे राज ठाकरे जे बोलले त्याच्या नेमकं उलटच घडल्याची चर्चा रंगली आहे. नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. मात्र महाराष्ट्रातून नारायण राणे आणि भागवत कराड या विद्यमान मंत्र्यांचा नव्या मंत्रिमंडळातून पत्ता कट करण्यात आलाय. नारायण राणे हे मोदींच्या गेल्या वेळेच्या सरकारमध्ये सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्री होते. लोकसभा निवडणुकीच्या काळात राज ठाकरे यांनी नारायण राणेंच्या प्रचारासाठी कणकवलीत सभा घेतली. या सभेत राणेंच्या मंत्रिपदाचा धागा पकडून राज ठाकरेंनी बाकावर बसणारा खासदार हवाय की मंत्री होऊन निर्णय घेणारा असा सवाल उपस्थित करत राणेंना मंत्रिपद मिळण्याचा विश्वास व्यक्त केला होता.
नुसताच बाकड्यावर जाऊन बसणारा खासदार पाहिजे का केंद्रामध्ये मंत्री होऊन कोकणाचा विकास करणारा तुम्हाला उमेदवार पाहिजे?
कोकणातून महायुतीला सर्वाधिक पाच जागा मिळाल्या आहेत. मात्र नारायण राणेंचा पत्ता कापला गेल्यामुळं मोदी सरकारच्या पहिल्या टप्प्यातल्या मंत्रिमंडळात कोकणाला स्थान मिळालेलं नाही. त्यामुळे राणे आपल्या केंद्रातल्या अनुभवातून कोकणातली कामं मार्गी लावणार की राज ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे त्यांच्यावरही केवळ बाकं वाजवण्याची वेळ येणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. Bureau report, Saam T V news.